नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी gudhipadwa आहे आणि या दिवशी मंगळवार आलेला आहे. gudhipadwa हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये gudhipadwa हा मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. जसं आपण दिवाळीचा सण साजरा करतो त्या पद्धतीने gudhipadwa हा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं. लवकर उठून देवघरातली देवपूजा करायची. आपल्या घरातील बाहेरची कामं उरकून तुळशीची पूजा करून आपल्याला सकाळी गुढी उभारायची असते. गुढी ही सकाळी सूर्योदय झाल्यानंतर उभारायची असते. आपल्याला सकाळी सकाळी आठ वाजेपर्यंत, साडेआठ वाजेपर्यंत गुढी ही उभारायची असते. gudi kashi उभारायची हे आपल्या सर्वांना माहिती असेलच, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. gudi kashi उभारायची, गुढीला साडी कशी नेसवायची तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे आपल्याला गुढीला एक वस्तू बांधायची आहे. बघा, यामुळे वर्षभर आपल्या घरात कधीच पैसा कमी पडणार नाही. gudhipadwa हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस खूप पवित्र आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजला जातो. त्यामुळेच आपल्याला या दिवशी काही उपाय, काही सेवा करायची आहे. आता उपाय भरपूर आहेत, परंतु आपल्याला या उपायांपैकी जे उपाय महत्त्वाचे वाटतील किंवा ज्या सेवा जमतील त्या सेवा, ते उपाय आपण आवर्जून करू शकतो. जितके उपाय आपल्याला करणं शक्य असेल तितके उपाय आपण करू शकतो. आपल्याला ही पोटली सकाळी सकाळी बांधायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण गुढी उभारणार आहोत त्यावेळेस आपल्याला ही पोटली गुढीला बांधायची आहे. आता या पोटलीसाठी आपल्याला एक लाल कपडा घ्यायचा आहे. एक लाल कपडा घ्या, त्यामध्ये तुम्हाला दोन गोमती चक्र, दोन कवड्या, दोन हिरवी विलायची, दोन लवंगा. लवंगा घेताना त्याला पुढे फूल असेल अशा अखंड दोन लवंगा घ्यायच्या आहे आणि एक हळकुंड घ्यायचे आहे. या सर्व वस्तू आपल्याला घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला लाल कपड्यात ठेवायच्या आणि आपल्याला ह्या वस्तू आपल्या देवघरासमोर ठेवायच्या आहे. मग ह्या वस्तू तुम्ही एका डिशमध्ये ठेवल्या तरी चालणार आहे आणि आपल्या इष्ट देवतेला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्याही काही समस्या असतील त्या समस्या तुम्हाला इष्ट देवतेला सांगायच्या आहे. काही अडचणी असतील त्या सांगायच्या आहे किंवा तुमच्या घरात वर्षभर किंवा अखंड लक्ष्मी नांदू दे, घरात सुख समृद्धी येऊ दे किंवा काही अडचणी असतील, काही प्रश्न सुटत नसतील तर ते प्रश्न सोडण्यासाठी, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला तुमच्या इष्ट देवतेला प्रार्थना करायची आहे. घरातील आजारपण दूर होऊ दे किंवा घरात आजारपण येऊ देऊ नको अशी प्रार्थना तुम्हाला इष्टदेवतेला करायची आहे. यानंतर याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला गुढीला बांधायची आहे. तुम्ही ज्या वेळेस सकाळी गुढी उभाराल त्यावेळेस ही पोटली तुम्हाला गुढीला बांधायची आहे आणि ज्यावेळेस तुम्ही गुढी उतरवताल, संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही गुढी खाली उतरवून घेताल त्यावेळेस तुम्हाला ही पोटली काढून घ्यायची आहे आणि पुन्हा तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर ही पोटली पाडव्याच्या दिवशी तुम्हाला तसंच रात्रभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही पोटली घ्यायची आणि ह्या पोटलीवर तुम्हाला एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
तुमची तिजोरी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तुम्ही जर का हा उपाय गेल्या वर्षी केलेला असेल, तुमची गेल्या वर्षीची जुनी पोटली असेल तर ही पोटली तुम्ही निर्मल्यात टाकू शकतात, पाण्यात विसर्जित करू शकतात. किंवा मग ह्या पोटलीमध्ये तुम्ही ज्या दोन कवड्या गोमती चक्र जे वापरलेलं आहे ते जर का चांगलं असेल तर ते तुम्ही पुन्हा उपयोगात आणू शकतात. आणि हिरवी विलायची, लवंगा, तुम्ही हळकुंड हे तुम्ही निर्मल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली किंवा पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला जुनी पोटली जुनी पोटली तुम्हाला पुन्हा या पद्धतीने वापरायची आहे किंवा तुम्हाला या वस्तू निर्मल्यात टाकायच्या आहे. किंवा मग तुम्ही यावर्षी हा उपाय करणार असाल तर तुम्हाला यावर्षी सर्व वस्तू नवीन आणायच्या आहे आणि यावर्षी हा उपाय करून पुढच्या वर्षी पुन्हा तुम्हाला जुनी पोटली अशाच पद्धतीने पाण्यात विसर्जित करायची आणि नवीन पोटली बनवून तुम्हाला ठेवायची आहे. हा उपाय करत असताना आपल्याला आपली भावना ही पॉझिटिव्ह ठेवायची आहे. आपल्या पूर्ण विश्वासाने श्रद्धेने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या अशा भावना पाहिजे की आपण ह्या हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत आहे. या उपायाने आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होत आहे. हा उपाय आपण केल्यामुळे आपल्या घरात धनधान्याची कधीच कमतरता पडत नाही. अशा पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून आपण जर काही उपाय केले तर याचे रिझल्ट आहे आपल्याला नक्कीच मिळतात. आता हे आपण उपाय का करायचे तर बघा, या उपायामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बघा, पैसा हा कोणाला नको आहे. आजकाल पैशाशिवाय काहीच चालत नाही. प्रत्येक ठिकाणी पैसा हा लागत असतो आणि हा पैसा मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट करायचे आहेच. त्याचप्रमाणे हे काही उपाय देखील करायचे आहेत. फक्त आपण जो पैसा कमवतो तो टिकून राहावा, आपल्या घरात आलेली लक्ष्मी घरातनं बाहेर जाऊ नये, आपण जो पैसा साठवून ठेवतो त्याच्यात वाढ व्हावी, धनात वाढ व्हावी, यासाठी ही पोटली आपल्याला करून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढीला लावायची आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.